आणि या ठिकाणी जगाच्या मालकाचा दरबार भरून सहा दिवस झाले. आजची सेवा माझ्या वाट्याला आली. खऱ्या अर्थानं आज येणं म्हणजे थोडं अशक्यच होतं, परंतु शेंडगे भाऊनं तुमचं माझ्यावरती असलेला जीव, मामावरती असलेली श्रद्धा आणि या जगाच्या मालकानं तुमचं आमचं भंडाऱ्याचं घालून दिलेलं नातं, तुमची त्या मामाच्या चरणावरती असलेली भक्ती, पण आज मला तुम्ही असं वढून आणल्यासारखं झालंय बघा, वढून आणल्यासारखं झालं. ठीक आहे. अं, दोन वाजता रायगड मधनं प्रवास सुरू केला मग विशाल महाराज मी, आणि सहा वाजता मला इथं पोहोचवलं. आमचे सुळम साहेबांना वा सारथी पण लय मोठा दिलता आम्हाला, हत्ती जोरात होता, असं वाटलं असंच फिरत राहू. ठीक आहे. अगदी खूप वेळेमध्ये या ठिकाणी मला त्यांनी पोहोचवलं, पण आज योग माझ्या वाट्याला आला. या मामा बरं आहे का? लवकर आल्याला दिसताय. आणि आज या ठिकाणी योग आला. ठीक आहे. नातं असावं, जीव असावा आणि प्रेम असावं, आपुलकी असावी, भक्ती असावी, तर अशी बरं का शेंडगे पाहुणा. अक्षरशः माझा पाय निघत नव्हता, जबाबदारी असतात, परंतु एका बाजूला मामाची भक्ती, एका बाजूला शेवट शेवट ह्या जगामध्ये काही पण होऊ द्या हो, काही होऊ द्या, शेवट काय जिंकणार आहे माहिती का माईंनो? ए ऐका ना, एक साधी गोष्ट सांगू का? ह्या जगामध्ये काय होईल काय मला माहित नाही, पण एकच गोष्ट ह्या जगामध्ये शाश्वत आहे आणि एकच गोष्ट शेवटपर्यंत आहे आणि एकच गोष्ट टिकणार आहे, ती म्हणजे माझ्या मामाची भक्ती, ती म्हणजे माझ्या मामांच्या शेळ्या मेंढ्याची सेवा, ती म्हणजे माझ्या मामाच्या भंडाऱ्याची सेवा. ही शाश्वत आहे, हीच टिकणार आहे आणि हीच जिंकणार आहे. आणि आज सुद्धा तीच जिंकली. तुमच्या चरणाला पुन्हा दोघांच्या चरणाला साष्टांग असा दंडवत देतो. मेजर साहेब आज आला तुम्हाला भेटण्याचा योग या ठिकाणी. सुंदर अशी सेवा या ठिकाणी घडती. ह्या जगाच्या मालकानं जरा धावतं धावतं सांगून जातो, काही गोष्टी मनामध्ये शंका असतील त्या निघून जातील. ह्या जगाच्या मालकानं अठराशे ब्याण्णव ला या भूतलावरती अवतार घेतला. देव अवताराला आला बर का, देव अवताराला आला, परंतु देव अवताराला येत असताना मामांच्या आईनं नवस केलेला नाही. मला नेहमी नेहमी सांगावं लागतं, नवस केला नाही हो मामाच्या आईनं. जगाच्या मालकानं या सुंदरा मातेच्या पोटी अवतार घ्यायचा आहे. या सलगर मामा बसा. या जगाच्या मालकानं सुंदरा मातेच्या पोटी अवतार घ्यायचा आहे. हे माई, ती आई साधी असेल का? साधी असेल का आई ती? बोला इकडे बोला, माझ्या संग गप्पा ठोकून इकडे बोला. साधी असेल का? ज्याच्या सत्तेनं ही जग दुनिया चालणार आहे तो मामा अवताराला यायचा आहे. ती नवस करणारी असेल का?
ती जाईल त्या देवाला मागणारी असेल का हो? पर तिची परंपरा तरी मागण्यातली आहे का हो? हा पण विचार महत्वाचा आहे ना. ती मागणारी पण नव्हती आणि त्या सुंदरा मातेची परंपरा पण मागण्या मागण्यामधली नव्हती. तशी तुकोबारायांची परंपरा मागण्यातली नाही महाराज, पण तुकोबारायांना मागावं लागलं, कारण देवाचा पांडुरंगाचा आग्रह म्हणून मागितलं, हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, म्हणून मागितलं ना तुकोबारायांनी. म्हणून ते मागणारे झाले का हो? नाही, ते मागणारे झाले. त्या पांडुरंगाला प्रश्न पडला तेव्हा तुकोबारायांना मागावं लागलं, तसा हलसिद्धनाथाला प्रश्न पडला तेव्हा सुंदरा मातेला मागावं लागलं होतं. तो इतिहास खूप मोठा आहे. ही नवस करणारी माझी माई नाही, जगाच्या मालकानं आशीर्वाद दिला सुंदरा मातेच्या पोटी जगाचा मालक शिवशंकर अवताराला आले अठराशे ब्याण्णव ला धनगराच्या कुळामध्ये. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, ए ए ए खंडे पांडे बोल नका हो, तुम्ही आमचं सरकार पाडताल गड्या हो, बोल नका अजिबात. ह्यांना फक्त मिशनी समोर जाणं इंग्लिश मिडियमच्या, पण इंग्लिश मिडियम पण धोरणातली लागती, आहे का नाही? असं आहे. ए दादा तुम्हाला बसता येते का पोरांना? इथं आहे की तुम्ही, आता उतार आहे रे तिथं, आता या. अरे तुमचा अधिकार लय मोठा आहे मेंढक्यांनो. होय, ही चाललंय कोणाच्या जीवावरती? त्या बापाचा आशीर्वाद आणि मेंढक्यांचा आशीर्वाद आहे. कारभाऱ्यांचा पाठीवरती हात म्हणून चाललंय ना. तो कोण विचारतो आम्हाला? कोण विचारतो? होय शेंडगे पाहुणं, कशाला माझ्यासाठी गाडी पाठवली असती? ह्या बापाचं पाय धरल्यात म्हणून किंमत आहे आम्हाला. ही गोष्ट खरी बर का. ज्याने ज्याने माझ्या मामाची सेवा केली, ज्याने ज्याने माझ्या मामाच्या भंडाऱ्याची सेवा केली, ज्याने ज्याने माझ्या मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा केली ना, त्या देवाने त्याला एकटं कधी सोडलंच नाही. हे कपाळी लावलेला म्हणजे भंडारा नाही. हा कपाळी जो लावलाय ना तो भंडारा नाही माईनो, ते सुद्धा सोनं आहे. तुम्ही अंगावरती घातलं ते सुद्धा सोनं आहे, तुम्ही गळ्यामध्ये डाग घातले ते सुद्धा सोनं आहे, आणि कपाळी लावलं ते सुद्धा सोनं आहे. पण सोन्या सोन्यामध्ये फरक आहे. गळ्यातल्या डागाला चोरा चिलटाची भीती आहे, अरे ह्याला काळाची सुद्धा भीती नाही. इतकी ताकद ह्याच्यामध्ये आहे, एवढी ताकद.
उद घालायचा कार्यक्रम सुरू होईल. दर्शन रांग जागेवर थांबवा आणि बसून घ्या. इथं थांबवा, इथंच थांबवा दर्शन रांग. उदाला आडवं जाऊ नका. दर्शन रांग थांबवा, उदाला आडवं जाऊ नका आणि बाकी बसून घ्या. आमच्या वाघमोडे पाहुण्याचा आत्ताच निरोप आला, उदाचा कार्यक्रम सुरू आहे, जाग्यावर थांबायचं. जैसे थे. ऐका, ह्या जगाच्या मालकानं सुंदरा मातेच्या पोटी अवतार घेतला. मामांच्या आईचं नाव सुंदरा माता आहे आणि पत्नीचं नाव सत्यवा माता आहे. मामांच्या आईचं नाव सुंदरा माता आणि पत्नीचं नाव सत्यवा माता आहे. काही ठिकाणी आपण मामांच्या आईचं नाव सुद्धा सत्यवा माता सांगतो, पण ही चुकीचं आहे. तिसरी गोष्ट, ह्या जगाच्या मालकानं ज्या मेंढी माऊलीची सेवा तुम्ही करायला लागलात, ही बकरी ह्या मामानं कुठनं धरून आणलेली नाही, या मामानं कुठनं विकत आणलेली नाही, या मामाला कोणी बक्षीस दिलेली नाही. काय खरं नाही लागायचं दादा, काय होतंय काय नको. एकदा सेट केलं का नाही अजिबात हल नको बघायला. काय होतंय? हा, या मामानं ही बकरी कुठनं धरून आणली नाहीत आणि मामाला कोणी भेटी दिलेली नाही. अरे जगाच्या मालकानं जगाच्या कल्याणासाठी या जगन्नाथानं वारुळामधून या मेंढी माऊलीची उत्पत्ती केली आणि ती मेंढी माऊली तुमच्या आमच्या हितापर्यंत येऊन पोचली. साल एकोणीसशे सहासष्ट शनिवारचा दिवस आहे आणि जगाचा मालक समाधीच्या मार्गावरती आहे. सगळ्या वाटाघाटी झाल्या. हे लय बंग बंग करते, ती बंद करा. हॅलो हॅलो हॅलो, हा थोडा कमी करा, इको कमी करा दादा. बघा रिपीट कमी करा, रिपीट त्याचा. ह्या जगाच्या मालकानं अवतार घेतला आणि शेळ्या मेंढ्या राखू लागला. मी सांगत होतो मामांनी ही बकरी कुठनं धरून आणलेली नाहीत, कुणा कुणाच्या वाडग्यातनं कुणाच्या परड्यातनं आणलेली नाहीत. अरे जगन्नाथानं जगाच्या कल्याणासाठी वरळामधून या मेंढी माऊलीची उत्पत्ती केली. साल एकोणीसशे सहासष्ट जगाचा मालक समाधीच्या मार्गावरती समाधी घेणार आहे माझा देव. आज शनिवार आहे थोडा आवाज कमी ठेवा मला तुमचा, अगदी नॉर्मल. शनिवार आहे आणि जगाच्या मालकाला आता समाधीच्या मार्गावरती जायचंय. आणि शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला जगाच्या मालकाच्या समोर सगळी पंच कमिटी बसलेली आहे. सगळ्या वाटाघाटी झालेल्या आहेत, फक्त एक काम शिल्लक राहिलं होते म्हणजे मेंढी माऊलीची जबाबदारी कुणावरती द्यायची. आणि ह्या जगाच्या मालकानं, या माझ्या मामानं लक्ष्मण मोरेला सांगितलं, मोऱ्या, देव भिंतीला टेकून बसला होता, कांबळ देवाच्या खांद्या अंगावरती पांघुरलं होतं, उद्या देवानं समाधी घ्यायची. आणि मोरेला सांगितलं, मोऱ्या, लक्ष्मण मोरे वारा घालत होत, थकलं होतं. आणि मामाला विचारलं, मामा काय हो मामा? अरे रांडाच्या असा पुढेही की रे उणगीच्या. आणि मग मामाच्या पुढं आला, मोऱ्या अरे आता मला माझ्या गावाला जायचं आहे, काट टाकायची आता येळ आलेली आहे, एवढी माझी बकरी तुझ्या नावावरती करून घे. असं म्हटल्याबरोबर या लक्ष्मण मोरेंना हात जोडलं, साष्टांग दंडवत घातला, सांगितलं, ए देवा, ए मामा, तुझी बकरी नका रे बाबा, अरे हे कोण सांभाळायचं रे बाबा, माझ्या नावावरती नको, हे तुझं तू बघून घे बाबा, दुसरं काय बी काम करतो पर बकऱ्याचं काम नको. भिकाजी पाटील तिथं होता, दररोज मामाला दूध घेऊन यायचं. त्या भिकाजी पाटलाला मामाने म्हणलं, भिक्या अरे तू तरी ऐक की र, अरे ही बकरी तू घे, तुझ्या नावावरती म्या करतो. हे म्हणला मामा, अरे तुझा हे खैराचा इंगुळ आहे, त्या इंगळामध्ये मला हात घालायला लावू नको रे बाबा. म्हणला तुझी बकरी तुझे तुला ठेव. मामानं भोसले सरकाराला सांगितलं, बेडगे गुरुजीला सांगितलं, सगळ्या माणसाला माझा देव सांगत होता, पण सगळी सांगत होती की तुझी बकरी नको. त्यावेळेला सगळी कमिटी विचार करू लागली आणि चर्चा सुरू लागली. देवानं डोळं झाकलं होतं, काठी हातामध्ये माझ्या देवाच्या होती, काठी अशी धरणी मायवरती माझा देव मारत होता. भिंतीला पाठीमाग माझ्या देवाचं डोकं टेकलेलं आहे आणि मधून कणलेला आवाज माझ्या देवाचा यायचा, अंगाची लाई व्हायची. मामा सांगायचा, मोऱ्या वारा घाल की रे रांडच्या, अरे आग होती या, मोरे वारा घालत होता. सगळ्यांची चर्चा झाल्याबरोबर मामाच्या माझ्या मामाला या सगळ्या पंच कमिटीने सांगितलं, देवा आम्ही समद्याने चर्चा केली आणि समद्याचा विचार आहे, एक मुखाने समद्याचा विचार झाला की तुझी बकरी विकतो आणि ह्या राधानगरी कोल्हापूर राधानगरीच्या निपाणीच्या रोडवरती या तुझ्या नावानं शाळा आणि कॉलेज बांधतो. असा शब्द ऐकल्याबरोबर झाकलेलं डोळं माझ्या देवानं उघडलं. दोन्ही मिशा खाली होत्या, दोन्ही मिशा ताट झाल्या, डोळ्याच्या देवाच्या चेहऱ्यावरचा हावभाव बदलला गेला आणि माझ्या मामानं मिशीवरनं हात फिरवला आणि देव कडाडला. ए म्हणणार त्यांना, अरे ही बाळू धनगराची बकरी आहे ती, बाळू धनगराच्या बकऱ्याला हात जरी लावशील नव तर सहा महिन्याच्या हात हात नाही काढला तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही.
जगाच्या मालकानं आरोळी ठोकली. अरे म्हणलं सुकळीच्यांनो, जगन्नाथाची बकरी जग राखल, ज्या दिवशी तुम्हासनी बकरी राखणं नाही होणार नव त्या येळेला ही बकरी आदमापूरच्या डोंगरामध्ये सोडा. आदमापूरचं जग दगाड धोंड बाळू धनगराची बकरी राखतील. आणि असं म्हटल्याबरोबर मरगुआईच्या मंदिरामध्ये संध्याकाळी शनिवारी पाच वाजता जगाच्या मालकाच्या तोंडातून शब्द बाहेर पडला, आदमापुरातल्या मरगुआईच्या डोंगरातलं दगाड धोंड बाळू धनगराची बकरी राखते, एवढा शब्द बाहेर पडला. ए माई दादांनो, त्या येळेला आदमापुराच्या मरगुआईच्या डोंगरातलं दगाड उड्या मारायला लागलं. दगाड, आनंद झाला दगडांना. अरे या कलियुगामध्ये बाळू मामाची बकरी आम्ही राखणार याचा आनंद झाला हो मामा सगळ्याला. आणि दगाड उड्या मारायला लागलं. आणि दगाड उड्या मारत असताना पोरं सांगत आली की दगडी उड्या मारत्यात. तेव्हा माझा मामा म्हणला, गपारे रांडच्यांनो, येळ आल्यावरती सांगल की रे म्या तुम्हाला. मग दगाड शांत झालं. हे माई दादांनो, त्या मरगुआईच्या डोंगरातल्या आदमापुराच्या डोंगरातल्या दगडाला कळलं मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करायची करण्याचं पुण्य काय आणि भाग्य काय. तुम्ही आम्ही तर चालती बोलती माणसं आहोत, तुम्हा आम्हाला का कळू नये. ठीक आहे, भाग्य आहे तुमचं आमचं की तुम्ही आम्ही आज या ठिकाणी ह्या जगाच्या मालकाची सेवा करायला लागलो. ह्याच्यासारखं भाग्यच कलियुगामध्ये कुठलं नाही. आदमापूरला जर गेलात ना माई दादांनो, आमोशाला जात असताल भरपूर जण आहे ना, पाऊल ठेवायला जागा नाही हो, पाऊल ठेवायला जागा नाही, तुडुंब गर्दी आहे. पाऊलाला पाऊल चिकटल्या नवे नवे मुंगी शिरायला जागा नसती.
ला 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 ला.
बोला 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 चलो.
शेंडगे पाहुणं, मला आता कळलं मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना का काढली ती. होय, खरंय, त्यांचं काय चुकलं नाही. त्यांनी लाडका भाऊ का नाही काढला? ठोंब्यासारखी बसली पण टाळी वाजवली नाही एकाने सुद्धा. अरे अरे एवढी निबारगट माणसं मी बघितली नाहीत बाबांनो. अरे ह्या कशा कणकण हात वर घेऊन टाळ्या आहेत, तुझ भर हल्ली नाही जागची, झाडाला त्रासच नको म्हणले अजिबात. हा बाबांनो, हॅलो हॅलो, ए दादा सेट करा आता ह्याला. ते बाहेरचे करणे बंद करून टाक, बाहेरचे करणे कर, एवढा आवाज ह्यांना पुरणार आहे. हॅलो, आता इथं सगळा शूटिंग व्यवस्थित कर गड्या. Hello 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 hello.